तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे फ्लावरची भाजी. तर मी इथे एक फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे. आता तो छान कापून घेते मी बारीक कट करून, तुम्हाला दाखवते मी आता. फ्लावर मी आता बारीक कट करून घेतला आहे आणि थोडासा मी 1-2 मिनटं वाफाळून घेणार आहे. त्याचा उग्रवास म्हणजे जाईन आणि बारीक आळ्या वगैरे असतात ना त्या पण मरून जातात आपण मीठ टाकून जर वाफाळून घेतलं तर. पॅन आपला खूप छान तापलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता एक पळी तेल टाकून घ्यायचे. थोडंसं अजून थोडं टाकून घ्यायचे आपल्याला. तेल छान तापलं आहे आपलं, तर आपण त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला की एक टमाटा आपण कट करून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. छान मिक्स झालं की थोडीशी त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद टाकून घ्यायची थोडी. हळद पण छान परतून घ्यायची. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. नंतर आपण वरून टाकणार आहे कोथिंबीर, पण तेलामध्ये जरा परतून घ्यायची कोथिंबीर. थोडंसं एक चमचा लाल तिखट मी टाकणार आहे ह्याच्यामध्ये, और थोडं अजून एक चमचा टाकणार आहे लाल तिखट. आपल्याला तुम्हाला जसं तिखट लागतं तसं तुम्ही टाकू शकता. आणि जो फ्लावर मी वाफळून घेतला होता छान, तो ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहे थोडासा, त्यांनी टेस्ट खूप छान येते. तुम्ही टाकून बघा कसं लागतंय ते, मग मला सांगा कमेंट करून. छान परतून घ्यायचे हे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता हे 2 मिनटं आपल्याला असंच ठेवायचे. तर भाजीमध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. छान परतून घ्यायची भाजी आपल्याला. ही फ्लावरची भाजी कोणाला कोणाला आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर आवडते फ्लावरची भाजी. तर हे छान मिक्स करून झालेलं आहे आपल्याला. तर ह्याच्यावर आपल्याला अगदी 2 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे वाफेवर, म्हणजे भाजी आपली छान शिजन. तर भाजी आता झालेली असेल, आपण बघूया. भाजी शिजली आहे चांगली आपली. तर ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी, छान परतून घ्यायचे, मिक्स करून घेऊया. आणि आता आपण भाजी ही काढून घ्यायची. झाली आपली भाजी छान, तुम्हाला दाखवते मी आता.
आपली भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटते बघा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी उद्या घेऊन येईन मी. चला बाय.